अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी सर्वात मोठी बातमी आहे आजची. शासन निर्णयानुसार मानधन न देता अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना कमी मानधन देण्याच्या निषेधार्थ सरकारविरोधात धडक मोर्चा. काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. शासनाच्या निर्णयानुसार मानधन न देता सेविका आणि मदतनीसला कमी मानधन देण्याच्या निषेधार्थ तसेच जनतेच्या मूलभूत अधिकारांवर घाला घालणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आयटक प्रणित अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने सोमवारी पैठण येथे 2 तास भर उन्हात कॉम्रेड राम बाहेती यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात अंगणवाडी कर्मचारी महिलांनी तसेच सर्वसामान्य जनतेच्या लोकशाही अधिकारावर घाला घालणारे महाराष्ट्र शासन आणू पाहत असणाऱ्या जनसुरक्षा विधेयकाचा कर्मचाऱ्यांनी कडाडून विरोध करावा असे आवाहन कॉम्रेड राम बाहेती यांनी यावेळी केले. झेंडूबाबा मठापासून दुपारी 3 वाजता सुरू झालेला मोर्चा पंचायत समिती परिसरातील बाल विकास प्रकल्प कार्यालयावर नेण्यात आला. येथे मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. पैठण येथील दोन्हीही बालविकास प्रकल्प अधिकारी यांना मोर्चाची पूर्वसूचना असतानाही जाणीवपूर्वक संभाजीनगरला ते निघून गेले. याचा यावेळी आयटकच्या वतीने निषेध करण्यात आला. अधिकाऱ्यांच्या गैरहजर असल्याने सहाय्यक अधिकारी तवार व फोपसे यांना निवेदन देण्यात आले. तीव्र उन्हाळा असल्यामुळे ज्याप्रमाणे शाळांच्या वेळा कमी करण्यात आल्या आहेत, तसेच अंगणवाडीच्या देखील वेळा सकाळी 8 ते 12 करण्यात याव्या. सेविकेचा कार्यभार सांभाळणाऱ्या सर्व मदतनीसांना कार्यकर्तीच्या जागेवर थेट बढती द्यावी, थकीत प्रवास भत्ता द्यावेत, पोषण ट्रॅकरमधील अडचणी दूर कराव्यात, अतिरिक्त कार्यभार सांभाळणाऱ्या कार्यकर्तींना मोबदला देण्यात यावा आदी विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी सध्या तालुकावार मोर्चे सुरू असून येत्या 16 एप्रिल रोजी जिल्हा परिषदेवर जिल्हाभरातील शेकडो अंगणवाडी कर्मचारी विराट मोर्चा काढणार आहेत. पैठण गेटजवळच्या आयटक कार्यालयापासून 16 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता सुरू होणाऱ्या मोर्चात जिल्हाभरातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असं आवाहन करण्यात आले आहे. या मोर्चात आयटकच्या युनियनचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, जिल्हा सचिव तारा बनसोडे, युनियनच्या पुढारी कॉम्रेड शीला साठे, कॉम्रेड मीरा अळसरे, अलका सोलाट, सरला शिंदे आदी हजर होते. तर अशा प्रकारे त्यांनी विविध मागण्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत. तर सध्याची खूप मोठी बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.